अध्यक्ष महोदय,
वेळ घालवू नका, अजून सदस्य आहेत.
सर्वसाधारण अर्थसंकल्पावरची चर्चा चालू आहे.
काय भातखळकर साहेब, काय आपलं?
सर्वसाधारण अर्थसंकल्पावरची चर्चा चालू आहे. या चर्चेमध्ये अनेक विषय आपल्याला घेता येतात, पण खोटे आरोप आणि जातीयवादी बोलणं हे अलाउड नाही. सन्माननीय सदस्यांचे ते उद्गार काढून टाका आणि ज्यांच्यावर किडनॅपिंगची केस आहे त्यांनी तर हे बोलूच नये, हे लक्षात ठेवावा. कळलं की नाही? मंत्री असताना स्वतःच्या बंगल्यावरून लोकांना किडनॅप केला, मारहाण केली, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर खटले दाखल झालेत आणि त्यामुळे ते कामकाजातून काढून टाकावं ही माझी मागणी आहे.